नमस्कार, Humas Kitchen marathi तुमचं स्वागत आहे. तर मी हुमास तुमच्यासाठी घेऊन आले एक मस्त अशी रेसिपी. तर आज आपल्याला करायचं आहे मटर पनीर. इथं साहित्य दिसत असेल तुम्हाला आणि आज तुम्ही अंदाज लावला असेल की मटर पनीर आहे. तर मटरचा सीझन आहे, हिरवे वाटाणे भरपूर असे मार्केटमध्ये आलेले आहेत आणि आत्ताच खायला ते खूप छान लागतात. त्याच्यापासून आपण भरपूर अशा रेसिपी करत असतो. तर मटर पनीर आज बनवायचे आपल्याला ह्याच फ्रेश अशा वाटाण्यांपासून आणि पनीरपासून. तर हीच आहे आपली आजची ही रेसिपी. तर मटर पनीर करण्यासाठी काय काय साहित्य आहे ते बघूया. तर पनीर आहे इथं बघा, दीडशे ग्रॅम मी पनीर घेतलेलं आहे. पनीरची रेसिपी सुद्धा आपल्या चॅनलवरती आहे, ती बघा नक्की. घरी आपण बनवलेलं हे विकतचं आहे. हे मटार आहेत जे मी शिजवून घेतले, दहा मिनिटं बॉईल करून घेतलेले आहेत आणि फ्रेश वाटाणे इथे मटार, आणि दहा मिनिटं आपण मीठ घालून थोडंसं त्याला शिजवून घेतलेले. हे दोन आहेत आणि एक छोटी वाटी भरून मटार आहेत. आणि हे जे पनीर आहे ते दीडशे ग्रॅम आहे. त्याची ग्रेव्ही करण्यासाठी आपल्याला लागणार आहे पिकलेले तीन टोमॅटो. हे बघा, मोठा एक कांदा घेतलेला आहे मी, एक मोठा कांदा घ्यायचा आहे किंवा मग दोन मीडियम साईजचे कांदे घ्यायचे आहेत बघा. हे आपल्याला ग्रेव्हीसाठी लागणार आहे. याशिवाय आपल्याला लागणार आहे हे बघा आल्याचा तुकडा, एक लसणाचा कांदा आणि तीन चार हिरव्या मिरच्या, याशिवाय थोडासा खडा मसाला, तमालपत्र आहे, चार मिरे आहेत, दालचिनीचा एक तुकडा आहे बघा, आणि दोन हिरव्या मिरच्या आहेत आणि एक जावित्रीचा छोटासा तुकडा आहे. एवढं लागणार आहे साहित्य. आणखी थोडेसे काही पावडर मसाले आहेत ते मी तुम्हाला नंतर सांगते. शिवाय आपल्याला लागणार आहे काजू, एक दहा बारा काजू घेतलेले आहेत, ते मी पाण्यामध्ये भिजवून घेतलेले बघा, अर्धा तास अर्धा तास भिजायला घातलं होतं त्याला, छान भिजलेले, त्याची पेस्ट घालायची आपल्याला. तर आपल्याला हॉटेलमध्ये जशी टेस्ट असेल तशी टेस्ट पाहिजे असेल तर हे काजूची पेस्ट आपल्याला घातली पाहिजे. तर हे भिजवून घेतलेले आहेत काजू, एवढं साहित्य आहे. तर आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा सगळ्यात पहिल्यांदा आपण टोमॅटो आणि कांदा कापून घ्यायचा आहे. आपल्याला ह्याची पेस्ट करायची, त्यामुळे खूप बारीक कापत बसायचे नाही, मोठे मोठे असे पीस केले तरी चालेल. हे बघा, मी मोठा मोठा तसा कांदा कापून घेतलेला आहे. टोमॅटो पण आपण तसेच कापायचे, टोमॅटोच्या बिया काढून टाकायच्या, म्हणजे मी तर नाही घेत, बिया तेवढ्या काढून टाकायच्या. तर बघा इथं मी टोमॅटो आणि कांदा हा बारीक करून घेतलेला आहे, कापून घेतलेला आहे आपण. आणि आता आपण सगळ्यात पहिल्यांदा काय करूया, जे काजू भिजवून घेतले होते ना त्याची पेस्ट करून घेऊया. हे बघा, ह्याची पेस्ट पहिल्यांदा करूया, नंतर ना हे पण आपल्याला मिक्सर मिक्सरमधून बारीक करून घ्यायचंय.
आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे आलं, लसूण, मिरची, टोमॅटो आणि कांदा सगळं एकत्र बारीक करून घ्यायचंय आपल्याला. म्हणजे खूप सोपी पद्धत आहे, जास्त वेगळं असं वाटण घाटण नाही याच्यामध्ये. हे सगळं आपण बारीक करून घेऊ. तर बघा ही आपण ग्रेव्हीची पेस्ट वगैरे करून घेतलेली आहे. कांदा, लसूण आणि आलं, कांदा, टोमॅटो, आलं आणि लसणाची पेस्ट करून घेतलेली आहे आणि काजूची पेस्ट पण आपण इथं करून घेतलेली आहे. चला तर सुरुवात करूया आपण हे मटर पनीर करायला. तर बघा गॅसवरती भांडं ठेवलेलं आहे मी, आपल्या ह्याच्यामध्ये मटर पनीर करायचं. चला त्याच्यामध्ये आपण तेल घालूया. तेल घाला किंवा बटर घालू शकता तुम्ही. मी तेल घालणार आहे. तीन चमचे मी हे तेल घातलेले बघा, किटलीमधले तीन चमचे. तुम्ही पाहिजे तर अर्ध बटर आणि अर्ध तेल सुद्धा घालू शकता. गरम झालं की पहिल्यांदा आपण घालायचे तमालपत्र. तमालपत्र आपण घेतलंय ते. त्याच्यानंतर घालायचंय खडा मसाला जो आपण घेतलाय. त्याच्या थोडं डांगावरती उडतोय, जरा बाजूला व्हायचंय. तर थोडस जिरे घालायचं आपल्याला. गॅस कमी करायचा आणि ही जी पेस्ट केली कांदा टोमॅटोची वगैरे ती घालायची पहिल्यांदा. तर बघा टोमॅटो, कांदा आणि आलं लसणाची पेस्ट आपण घातलेली पहिल्यांदा. टोमॅटो कच्चा आहे, कांदा पण कच्चा आहे, तो चांगला परतून घ्यायचंय आपल्याला. थोडासा गॅस मोठा करायचा आणि ह्याचा कच्चापणा जाईपर्यंत चांगला ह्याला परतून घ्यायचंय आपल्याला. आलं लसणाचा टोमॅटो कच्चा आहे आणि कांदा पण कच्चाच आहे. एक दोन तीन मिनिटं आपण छान असं परतून घेऊया याला. तर बघा हे टोमॅटो कांद्याचं वगैरे मिश्रण होतं ते आपण चांगलं परतून घेतलंय दोन मिनिटं. आता आपण काय करूया, ह्याच्यामध्ये घालूयात पावडर मसाले. तर बघा इथं मी घेतलेले काश्मीरी मिरची पावडरचं तिखट आहे ते घेतले दोन चमचे. इथं मी घेतलंय किचन किंग मसाला. इथं कुठलाही गरम मसाला घ्यायचा आहे तुम्ही, किंवा बटर पनीर मसाला किंवा असे मसाले मिळतात दुकानात नाही का, बटर पनीर मसाला पण मिळतो. इथं आहे धने आणि जिरे पावडर, इथं ती पण एक चमचा घेतली आहे मी. आणि इथं पण एक दीड चमचा मी हा किचन किंग मसाला घेतलेला आहे. तुम्ही गरम मसाला कुठलाही घेऊ शकता. तर हे घालू याच्यामध्ये.
याशिवाय आपल्याला याच्यामध्ये गरम पाणी घालायचंय, थंड पाणी घालायचं नाही. कुठलीही ग्रेव्ही करण्यासाठी आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा. याच्यामध्ये आपण थोडीशी हळद घालूया. हे बघा, छान अगदी तेल सुटेपर्यंत हे मसाले आहेत ते परतून घ्यायचेत आपल्याला. काजूची पेस्ट जी आहे ती अजून आपल्याला घालायची. थोडंसं पाणी घालूया. मी तर पाणी गरम करायला ठेवलेले पातेल्यामध्ये, म्हणजे मसाले आपले लागणार नाही. गॅस मी मीडियम केलेला आहे. चांगलं तेल सुटेपर्यंत मसाले परतून घ्यायचेत आपल्याला. थोडीशी कोथिंबीर घालूया. थोडीशी कसुरी मेथी घेतलेली बघा मी, ही पण घालणार आहे. ही कसुरी मेथी मी घरामध्ये बनवलेली बघा. जर तुम्हाला याची रेसिपी बघायची असेल तर सांगा मला कमेंट करून, आपण ती रेसिपी पण बघूया. घरातल्या घरात आपण कशी बनवू शकतो कसुरी मेथी, त्याची रेसिपी मी नक्की दाखवेल तुम्हाला, जर तुम्हाला बघायची असेल तर. बघा थोडीशी चोळली हातावरती आणि टाकली याच्यामध्ये. आता आपण याच्यामध्येच काय करूया, हे बॉईल केलेले जे मटार आहेत ते घालूया. मटर थोडेसे मी बॉईल करून घेतलेले, पण पनीर आपण लगेच घालायचं नाही. पनीर थोडं ग्रेव्ही शिजत आले की नंतर ना घालायचं, पाच ते सात मिनिटावर आधी घालायचं आपल्याला पनीर. आता आपण घालूया काजू आणि काजूची पेस्ट. ही याची काजूची पेस्ट केली आहे ती घालूया. मीठ घालायचं राहिले आपलं. गॅस बारीक करायचं आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. मीठ घालूया थोडं. छान कलर आलाय बघा मस्त असा.
आता आपल्या ह्याच्यामध्ये घालायची थोडीशी मलाई किंवा फ्रेश क्रीम, तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते घालायचं. आपण ह्याच्यामध्ये थोडीशी साखर घालायची बघा, अर्धा चमचा साखर घालायची, कारण आपण टोमॅटोची पेस्ट घातलेली आहे त्याच्यामध्ये, त्याचा जो आंबटपणा आहे तो बॅलन्स करण्यासाठी थोडीशी साखर घालायची, फक्त अर्धा चमचा घातलेली आहे साखर, किंवा टोमॅटो केचप घातलं तरी चालणार आहे. चला तर आपण ह्याच्यामध्ये आता घालायचे पाणी, किती तुम्हाला थिक पाहिजे आणि ती कशा बरोबर खायची, भाताबरोबर खायची आहे, पराठ्यांबरोबर खायची आहे, चपाती बरोबर खायची, असं तुम्ही त्याला त्याची कन्सिस्टन्सी तुम्ही तशी ठेवायची. बघा आपण पनीर अजूनही घातलेलं नाही, पनीर आपण थोडीशी ग्रेव्ही शिजत आली की घालायचं. गरम पाणी घातलेलं आहे आपण, थंड पाणी नाही घालायचं. छान ग्रेव्हीला कलर आलाय बघा आपल्या मस्त असा. उकळी देऊया आता त्याला. बघा आपली ग्रेव्ही आहे ती तयार होते, छान उकळी पण आलेली आहे. आता थोडा गॅस बारीक करायचा आहे आपल्याला आणि मस्त त्याला एक पाच ते सात मिनिटं तरी आपण छान असं शिजू द्यायचं त्याला. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये पनीर घालायचंय. ग्रेव्ही म्हणजे फक्त आता एक पाच मिनिटं ठेवायची, तर त्यावेळेस आपण त्याच्यामध्ये पनीर घालायचं, म्हणजे शेवटी शेवटी पनीर घालायचं. म्हणजे काय होतं, पनीर जे आहे ते असं अं, रबरासारखं होत नाही, ते जास्त शिजवलं ना रबरासारखं होतं, त्यामुळे जास्त शिजवायचं नसतं आपल्याला, ते फक्त एक चार पाच मिनिटं आधी घालायचं. चला आपली ग्रेव्ही आता शिजत आलेली बघा आणि छान घट्ट सर अशी झालेली आहे. खूप पातळ करायचं नाही, आमटीसारखं करायचं नाही आपल्याला, ग्रेव्हीच करायची आपल्याला. आता हे पनीर घालायचं आपल्याला याच्यामध्ये. पाहिजे तर पनीर तुम्ही तळून पण घालू शकता, पण मी पनीर तळून आवडत नाही आमच्याकडे, मी असंच घालणार आहे. पनीर तळून ठेवायचं नाही बाजूला, नाहीतर मग ते कडक होतं. आता तुम्ही एक दोन मिनिट आधी फक्त पनीर हळद, मीठ आणि थोडंसं तिखट, लाल तिखट घालून थोडंसं तेलावरती किंवा बटरवरती परतून घ्यायचं आणि ग्रेव्हीमध्ये सोडायचं. चला आता बघा हे पनीर आपण घातलेलं याच्यामध्ये आणि आता आपण एक पाच मिनिटं फक्त हे शिजू देऊया, म्हणजे आपला मटर पनीर तयार आहे. तर बघा बनवून तयार आहे आपला मस्त असा मटर पनीर, अगदी हॉटेलमध्ये खातो तसा, रेस्टॉरंटमध्ये खातो तसं. बघा किती छान झालंय, मस्त असा सुंदर झालंय बघा.
बघा, बघता क्षणी खावा असं वाटणार हे मटर पनीर नक्की बनवायचंय तुम्हाला. आणि त्याच्याबरोबर खाण्यासाठी मी केलेला आहे हा लच्छा पराठा, आपल्या गव्हाच्या पिठाचाच आहे. मस्त असा लच्छा पराठा केलेला आहे. अगदी तुम्ही चपाती बरोबर सुद्धा खाऊ शकता किंवा मैद्याच्या रोटी बरोबर किंवा असा लच्छा पराठा करायचा आणि मस्त असा खायचंय. अगदी जिरा राईस केला तरी छान लागतं. तर कशी वाटली रेसिपी? आवडली असेल नक्कीच. पहिल्यांदा म्हणजे लाईक करा सगळ्यांनी आणि कमेंट पण करा कशी वाटली रेसिपी ते. आणि नवीन असेल चॅनल चॅनलवरती तर सबस्क्राईब नक्की करायचं आणि रेसिपी आवडली का ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचं. बघा किती सुंदर झालेली मस्त अशी मटर पनीरची रेसिपी. तर हिवाळा आहे, मस्त मटार आहेत, स्वस्त पण झालेले आहेत आता. तर ही रेसिपी नक्की करून बघा.